काष्टीमधील नामांकित असलेले सत्यम पेंट्स प्लायवूड्स अँड हार्डवेअर. आमच्याकडे Asian paints, Birla open paint, फर्निचरचे सर्व कामं होलसेल दरात करून मिळतील. तसेच आजी माजी सैनिकांसाठी विशेष सवलत दिली जाईल. एशियन पेंट्सचे अधिकृत विक्रेते, पेंट्स, प्लायवूड, फॉर्मायका, फेविकॉल, फर्निचर हार्डवेअरचे अधिकृत होलसेल व रिटेल विक्रेते. आमचा पत्ता आहे काष्टी, श्रीगोंदा रोड, काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क प्रोपायटर सुनील मत.
नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आजची बातमी. श्रीगोंदा येथील भैरवनाथ यात्रा संपन्न झाली. दोन दिवस चालू असलेल्या या यात्रा उत्सवात पहिल्या दिवशी गाडे ओढण्याचा कार्यक्रम पार पडला. रात्री शोभेची दारू उडवण्यात आली आणि छबिना गावात मिरवला. दुसऱ्या दिवशी कुस्ती आखाडा झाला. त्यामध्ये अनेक नामवंत पैलवानांनी कुस्ती केली. रात्री मंगला बनसोडे यांच्या लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम पार पडला. मंदिराचे बांधकाम चालू असून आर्थिक मदत करावी असे आवाहन यात्रा कमिटीतर्फे केले आहे. धन्यवाद.